नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नवरात्री स्पेशल खुसखुशीत अशी कडाकणी. एखाद वेळेस काय होते, कडाकणी फारच कडक होते किंवा तेलाचं मोहन परफेक्ट नसल्यामुळे कडाकणी मऊ व तेलकटही होऊ शकते. असं न होता योग्य प्रमाणात आज आपण कडाकणी बनवणार आहोत. सुरुवात करूया. तर काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी असं होतं की सप्तमीला किंवा अष्टमीला, नवमीलाही कडाकणी बनवली जाते. तर कडाकणी बनवण्यासाठी इथे मी एक खोलगट भांडं घेतलं आहे, यात घातले दूध. तर अर्धी वाटी एवढं हे दूध घेतलं आहे आणि यात घालूया आता गूळ. तर ज्या वाटीने आपण दूध मोजून घेतले त्याच वाटीने गूळसुद्धा घेतला. अर्धी वाटीला थोडासा कमी गूळ आणि पाव वाटीपेक्षा थोडासा जास्त, चमचाने म्हणाल तर एक 4 ते 4.5 चमचा एवढा हा चिरलेला गूळ होता. आता दुधात गूळ एकसारखा विरघळून घेऊयात. तर सर्व जिन्नस एकाच वाटीने मोजायचे. घरातलं कुठलंही भांडं तुम्ही सेट करून घेऊ शकता. आता दूध थोडंसं बाजूला ठेवलं म्हणजे तोपर्यंत गूळही त्यात वितळेल. आणि एका परातीत मोठ्या भांड्यामध्ये आपण कणिक भिजवूयात. यासाठी मी एक मोठी गच्च वाटी भरून मैदा घेतला. तर गच्च वाटी भरून त्याच वाटीने गच्च भरून मैदा घेतला आणि यात घालूया आता पाव वाटी एवढा रवा किंवा 2.5 ते 3 चमचा एवढा रवा घालूयात आणि यात अगदी चिमूटभर मीठ घालूयात. काही ठिकाणी मीठ वापरलं जात नाही, आवडत असेल किंवा तुमच्याकडे टाकत असेल तर घाला, नसेल आवडत नाही घातलं तरीही चालेल. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता यात घालूया तेलाचं मोहन. तर एका फोडणी पात्रात किंवा कटल्यामध्ये 1 चमचा एवढे तेल घेतले आहे. पोहे खाण्याचे 1 ते 1.5 चमचा एवढं तेल घेऊ शकता किंवा जास्तीत जास्त 2 चमचे. तर इथे 1.5 चमचा तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम करून आणलं आणि या कणकेवर घालूयात. मैदा आणि रव्यावर घातलं. आता थोडंसं गरम आहे म्हणून मी उलथाण्यानेच हे मिक्स करून घेते. हाताला सहन होईल तेव्हा आपण हे सर्व हाताने मिक्स करून घेऊयात. तेलाचं मोहन एकसारखं यात मिक्स करून घ्यायचं आणि मैदा रव्याच्या कणाकणाला हे तेल लागलं पाहिजे म्हणून चांगलं चोळून चोळून हे तेलाचं मोहन लावायचे. तोपर्यंत हे तेलाचं मोहन लावायचं की जोपर्यंत असा मुटका बांधला जात नाही. तर हे पहा, या पद्धतीने असं सर्व तेलाचं मोहन मी लावून घेतलं. तर अजून मुटका बांधला जात नाही म्हणून एकसारखं हे आपण आता मिक्स करून घेऊयात. आणि आता पहा, मुटका अगदी सहज बांधल्या जात आहे. तर इतपत हे मस्त तेल चोळून चोळून रव्याला आणि मैद्याला लावून घेऊयात. त्यानंतर आता आपला गूळही वितळला होता, तर हे गूळ आणि दुधाचं मिश्रण यात घालूया. तर इथे मी परफेक्ट प्रमाण घेतलं आहे म्हणून मी सर्व एकाचदा घातलं. तुम्ही थोडं थोडं करूनही यात मिक्स करू शकता.
तर इथे आपलं एक वाटी गच्च भरून मैदा होता, पाव वाटी रवा किंवा 2.5 ते 3 चमचा एवढा, अर्धी वाटीला थोडासा कमी गूळ किंवा पाव वाटीपेक्षा थोडासा जास्त, आणि चमच्याने म्हणाल तर एक 4 ते 4.5 चमचा एवढा गूळ आणि अर्धी वाटी एवढं दूध, तेल 1 ते 1.5 मोठा चमचा एवढं मोहन. परफेक्ट असं हे कणिक भिजल्या जाते, अजिबात कमी जास्त होत नाही. किंवा तुम्ही थोडंसं गूळ कमी खात असाल तर एखाद चमचा गूळ कमी करू शकता. आता हे पहा, एक सारखं हे भिजून घेतलं, जास्त घट्टही नाही आहे, जास्त पातळही नाही, परफेक्ट असं हे कणिक भिजल्या गेली आहे. तर सर्व दूध मी एकाच वेळेस टाकलं होतं, तरीसुद्धा पाहू शकता मस्त असा हा कणकेच्या गोळ्यासारखा भिजला गेला आहे. यावर आता झाकण ठेवूयात आणि तोपर्यंत मी इथे तेल गरम करून घेतले. तर इथे आपण जास्त वेळ हे मुरू दिलं नाही, जास्त तास आणि 2 तास झटपट अशी कडाकणी होती, जास्त वेळ न घेता. एकाच वेळेस मैदा भिजवून ठेवतात आणि मग 2 तास थांबावं लागतं, तसं न करता पटकन असं हे झटपट होईल कडाकणी आणि तेवढीच खुसखुशीतसुद्धा. आपण कुठेही जास्त वेळ घेतला नाही तरीसुद्धा ही कणिक मस्त भिजली गेली. एक 5-10 मिनटंच रवा भिजत होता, रवा मस्त मग फुलून जातो यात. तर अजिबात वेळ न घेता झटपट असं हे होतं. तर सर्व या पद्धतीने मी इथे उंड्या करून घेतल्यात लाटण्यासाठी. आता पोळपाटावर आपण एक एक करून ही कडाकणी लाटून घेऊयात. पातळ अशी कडाकणी लाटायची किंवा तुम्ही मोठा उंडा घेऊन पुरीसारखाही कट करून घेऊ शकता. तर अजिबात याला चिरा जात नाही, हे पहा कुठेही चिरा जात नाही, म्हणून कट करण्याची सुद्धा गरज भासत नाही. आपण तेलही लावले नाही, पिठीही लावली नाही, तरीसुद्धा परफेक्ट अशी ही मैदा आणि रव्याची कणिक भिजली गेली आहे, अजिबात चिरा पडत नाही. तर पातळ अशी ही कडाकणी लाटून घेऊयात. हे पहा पोळपाट दिसतो आहे इतपत ही पातळ अशी लाटून घेतली. तर अगदी मस्त अशी ही कडाकणी लाटली गेली आहे, जवळूनही पाहू शकता. तर या पद्धतीने मी अगदी पातळसर अशी कडाकणी लाटून घेतली. याच पद्धतीने आपण सर्व कडाकण्या लाटून घेऊयात किंवा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मोठा उंडा घेऊन अशी कटही करू शकता. तर इथे आपल्या कडाकणींना अजिबात चिरा जात नाही आहे, मस्त अशा सरसर लाटल्या जात आहेत. तर याच पद्धतीने दुसरीही कडाकणी लाटून दाखवते. कट करायची असेल तर थोडीशी मोठी अशी कडाकणी लाटून घ्यायची, आकार न देता अशी मोठी लाटून घ्यायची आणि मग एका वाटीने किंवा कुठल्याही डब्याने आपण कट करून घेऊ शकता. तर हे पहा, तर काठाची जी वाटी असते त्याने अशी ही कट करून घेऊयात.
तर या पद्धतीनेही तुम्ही कडाकणी बनवून घेऊ शकता. हे पहा, एखाद वेळेस मैद्याला चिऱ्या जातात तेव्हा आपण अशी कडाकणी करून घेऊ शकतो. आता काट्याने याला थोडेसे असे टोचून घेऊयात, म्हणजे कडाकणी फुगणार नाही. आणि जिथे वाटत असेल आपल्याला फुलवरा बनवण्यासाठी, माळ ओवण्यासाठी, तर तिथे एक असा एक छेद करायचा. तर हे पहा, एक मोठा छेद मी इथे केला आहे, म्हणजे यातून आपल्याला माळही बनवता येईल. तर हे पहा, या पद्धतीने असे मी याला टोचून घेतलं सर्व आणि एक हा असा मोठा छेद केला दोरा ओवण्यासाठी, तर माळ बनवण्यासाठी. तर पहिल्या कडाकणीला सुद्धा मी अशीच टोचून घेतले सर्व, तर ते दाखवायला विसरले. तर याच पद्धतीने आपण सर्व कडाकण्या लाटून घेऊयात. हवं तर तुम्ही कडाकणी अशी कटही करून घेऊ शकता डब्याने किंवा एकसारख्या लाटूनही घेऊ शकता. तर इथे सुरुवातीला मी एक 7-8 कडाकणी असे लाटून घेतल्या. तर 9 कडाकण्या आधी लाटून घेतल्या आणि सुरुवातीला या 9 कडाकण्या आपण तळून घेऊयात. थोड्या थोड्या करून लाटायच्या आणि थोड्या थोड्या करून तळून घेऊयात, मग अगदीच कडक होत नाही. तर इथे तेल कितपत गरम आहे म्हणून अशी छोटीशी गोळी टाकून पाहायची. गोळी जर अलगद अशी वरती आली तर समजायचं की परफेक्ट तेल आपलं गरम झालं आहे. अगदीच गॅस मोठ्या आचेवर करायचा नाही किंवा अगदीच मंद आचेवर नाही. मोठ्या आचेवर असला तर वरून फारच लाल होतात आणि मंद आचेवर असला तर मग कडाकणी तेलकट आणि मऊ अशा होतात, म्हणून मध्यम आच करायची आणि मध्यम आच करूनच कडाकणी मग तळून घेऊयात. तर हे पहा, आपण मध्यम आच केली होती सुरुवातीला. आता सर्व यातील तेल निथळून घेऊयात आणि या पद्धतीने कडाकणी मी इथे तळून घेतली. तर गूळ घातल्यामुळे थोडीशी अशी कळायला लाल होते, पण इतकी खुसखुशीत होते की अजिबात कडक होत नाही किंवा जास्तीच अशी मऊसुद्धा पडत. तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट नाही आहे. आता दुसरीही कडाकणी काढून घेऊयात. याच पद्धतीने सर्व कडाकणी आपण तळून घेऊयात. तर गॅस अजिबात मोठ्या आचेवर किंवा मंद आचेवर करायचा नाही आहे. तर हे पहा, मस्त अशा ह्या कडकण्या तळल्या जात आहेत. ह्याच पद्धतीने सर्व कडकण्या आपण तळून घेऊयात. तेल जास्त कडकडीत गरम करायची नाही, अगदी थोडंसं तेल गरम झालं की मग नंतर कडाकणी सोडायची किंवा गोळी टाकून पाहायची, ती हळूवार वरती येत असेल तर तेवढंच तेल गरम असू द्यायचं. आता कडकण्या सगळ्या तळून घेतल्यानंतर इथे आपण देवीसाठी वेणी आणि फणी करूयात. तर शेवळीसारखे 3 गोळे असे मी लांब करून घेतले आणि या पद्धतीने आपण वेणी ओवून घेऊयात.
तुमच्याकडेही अशी वेणी बनवून घेतात का? तर हे पहा, या पद्धतीने आमच्या भागात अशी वेणी, जोडवे आणि फणी करून घेतात. मस्त अशी वेणी आपली बनवून झाली आहे. आता फणी करण्यासाठी असं एक लाटी किंवा उंडी घ्यायची आणि लांबसडक अशी लाटून घेऊयात. आता आजूबाजूच्या सर्व कडा अशा कट करून घ्यायच्या, चौकोन आकारात म्हणजे आयताकृती असं कट करून घ्यायचं. आता सर्व असं हे चारही बाजूने कडा कापून घेतल्या की असं लांब आयताकृती होते, त्याला अशा चाकूनेच किंवा सुरीने अशा चिरा देऊन घेऊयात. हे पहा या पद्धतीने. आणि जो हा जास्तीचा शिल्लक भाग आहे तो असा कट करून घेऊयात. तर अशी या पद्धतीने फणी बनवून घ्यायची. तर हे पहा, मस्त अशी आपली फणी बनवून झाली आहे. आता याच पद्धतीने इथे आपण जोडवेही बनवून घेऊयात. तर जोडवे तर अगदी सोपेच असतात, उंडी करून त्यांना रिंग करून घ्यायची. तर या पद्धतीने मी अशी इथे जोडवेही बनवून घेतले आणि तळून घेतले. सर्व कडाकण्या अशा तळून घेतल्या. आधी 9 कडाकण्या तळायच्या आणि मग नंतर सर्व कडाकण्या झाल्या की वेणी, फणी, जोडवे तळून घ्यायचे. तर तयार आहे आपले नवरात्री स्पेशल वेणी, फणी आणि जोडवे कडाकणी. अगदी खुसखुशीत अशा ह्या कडाकण्या झाल्या आहेत. गूळ आणि दुधाचं मिश्रण फार मस्त असं होतं आणि खूप छान टेस्टी खुसखुशीत या कडाकण्या होतात. तर फणीही पाहू शकता तुम्ही, तळूनसुद्धा एकही दात तिचा तुटला नाही, बरोबर असे तळले गेले आहेत आणि जोडवेसुद्धा. तर कडकणी अगदी पातळ लाटायची, मग मस्त अशी खुसखुशीत होते. तर हे पहा, असे छेद मी इथे करून घेतले आणि अगदी पातळ लाटून घेतली, म्हणजे ते फुगत नाही आणि मस्त अशी कडकणी मग तळल्या जाते. तर एक कडकणी मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, अगदी पटकन चुरा होऊन गेला, अजिबात त्याचे असे तुकडे पडले नाहीत किंवा अगदीच अशी वातट किंवा तेलकट नाही आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी रवा न रवा याचा झाला. इतकी मस्त खुसखुशीत कडकणी झाली आहे. या पद्धतीने करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. खायलासुद्धा इतकी टेस्टी आणि खुसखुशीत लागते, अजिबात कडक होत नाही, तेलकट नाही, मऊ नाही. लाईक करा, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कमेंटद्वारेही सांगा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.